श्री स्वामी स समर्थ सर्व सखींना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव उषा देवीदास सांगळे. मी देऊळगाव राजावरून आहे. माझं वय तीस वर्ष. माझं वेट एक्क्याऐंशी किलो झालं होतं. त्याचबरोबर मला पी सी ओ डीचा, मला डोक्याचा असे अनेक आजार सुरू झाले होते. आणि हमेशा यूट्यूबवर सर्च करायची, कोणती पण रेमेडी करून पाहायची, कशानं फरक पडत नव्हता. पण मला वर्कआउटचा खूप कंटाळा यायचा. पहिले मी वर्कआउट करतच नव्हते आणि नंतर वर्कआउट सुरू केले. आणि गुगलवर सर्च करता करता मला Nita Surve यूट्यूबवर एक व्हिडिओ आला. मी तो व्हिडिओ बघता बघता त्यात नंबर होता. तसंही यूट्यूबवरच्या नंबरवर आपण तर काही हाय हॅलो केलं तर कोणी रिप्लाय देत नाही, पण मी सहज करून बघितला. ताईंनी मला ग्रुपला जोडलं आणि ताईंनी खूप छान पद्धतीने सांगून सांगून रोज फीडबॅक देणे आणि ताईंच्या चार गोष्टी फॉलो केल्या. सकाळी चूळ न भरता गरम पाणी पिणे, एक तास फुल वर्कआउट, वर्कआउट कोणते केले तरी चालते. आप माझ्या वतीने मी एक तास वर्कआउट फुल करते आणि त्याच बरोबर फायबरयुक्त नाश्ता करते, इंटरमिटिंग फास्टिंग आणि डिटॉक्स ड्रिंक घेते. बत बत्तीस वेळा चावून खाण्याचा नियम आहे माझा. तर मी या चार गोष्टी फॉलो करून माझं पावणे तीन महिन्यात मी बारा किलो वजन कमी केलं. मध्ये एकदा पंधरा दिवस रुटीन एवढंच फॉलो नाही केलं मी, तर मला मध्ये माझं ब्रेक झालं होतं, नाही तर अजून एक दोन किलोचा मला फरक पडला असता. आणि त्याचबरोबर डोक्याचा आजार, पी सी ओ डी सगळे प्रश्न माझे सॉल्व झाले. आणि अजून त्याच्यासोबत माझा चेहरा पण चमक उजळला. असा जास्त जबडा असा रुंद रुंद झाला होता, तर ते जाड जबडा दिसायचा. मी असं कानात वगैरे काही घातलं तरी मला ते पुढं असं वाटायचं मी काही घातलंच नाही, असं जु रुंद जबडा. आणि इंचेसमध्ये खूप वाढले होते. कुठं गेले तर मला असं पदर झाकून घेऊन बसायची लाज वाटायची. परत कुठं जायचं असलं तर कोणासोबत गाडीवर बसायची मला खूप लाज वाटायची. पण मी तेच मनात घेतलं आणि खूप गोळ्या खायची, तीन तीन चार चार गोळ्या मी डोक्यासाठी कंपल्सरी खायची. मी पी सी ओ डीचा त्रा टेन्शन घेत नव्हते, पण मला डोक्यासाठी कंपल्सरी गोळ्या घरातच लागायच्या. कधी कधी तर जेवणाच्या टिफिनमध्ये गोळ्या असायच्या माया. पण आता दोन पावणे तीन महिन्यात मी एक दोन वेळेस गोळी घेतली असेल, अशीच एखाद दोन वेळेस दुखला असेल, पण माझं डोक्याचा प्रश्न सॉल्व्ह होऊन गेला. त्यामुळे माझं मन लागलं. पाच वाजता मला चव येतो जागाला की पहिलं गरम पाणी पिणे, वर्कआउट करणे, सगळे नियम फॉलो करून ताईंनी जसं सांगितलं तसं रुटीन करून मी माझं वेट कमी केलं. आणि अजून करायचं, आता हळूहळू करायचं. पहिले एका दीड महिन्यात मी आठ किलो वजन कमी केलं आणि आता हळूहळू करत आहे. एका आठवड्याला एक किलो करत आहे. मी ज्वारीचीच भाकरी वापरते.
उशीर झाला जेवायला तर मी अर्धी खाते. रात्री आठच्या आत जेवण होत नाही माझं, आठच्या नंतरच जेवण होतं. आणि लवकर जेवले तर एक पूर्ण भाकरी खाते, सलाड छोटी प्रकार आकाराची. आणि उशीर झाला तर अर्धीच खाते मी. गोड, तेलकट, बाहेरचं जंक फ्रूट सगळं बंद केलं, त्यामुळे माझा छान रिझल्ट आहे. खूप छान वाटतं, हॅप्पी वाटतं, एकदम हलकं. कुठं गेलं तर कोणी म्हणतं खूप छान झाली, आम्हाला पण सांग ना तू काय करते तर. आणि thank you नीताताई, तुमच्यामुळे आज मला भविष्यात कधी वाटत नव्हतं की माझं वजन कमी होईल. आणि पहिल्याच दिवशी वर्कआउट करायला घेतले तर आई म्हटली उ उगा दमू राहिली, नाही होत वजन कमी, आपलं सगळ्यां वंशावळीतच एक एक आहे. पण आईचं न मानता मी सुरू केलं आणि मला छान रिझल्ट भेटला. Thank you नीताताई. खा वाटतं, गोड खा वाटतं, मैद्याचं खा वाटतं, गुपचूप, वडापाव, आपल्याला कोणतं पण खायचं मन झालं तर आपण खाऊन घेतो. त्याच्यात कॅलरी किती आहे, मी पहिले म्हणायची एक छोटा कप आणि त्याच्यात काय कॅलरी असायची, पण मी गुगलवर यूट्यूबवर सर्च करून करून आपण जे जे रोज खाण्यात वापरतो मी त्याची पूर्ण कॅलरी अगोदर चेक केली. आणि मला माझी बी एम आयमध्ये सतराशे कॅलरी दाखवली. मी एक हजार अकराशे कॅलरीपर्यंत खाते. आणि असं बिना कॅलरीचं पोटभर खाल्लं तरी काही होत नाही, पण कॅलरीचं थोडं जर खाल्लं तर आपल्याला दिवसभराच्या मेहनतीवर पाणी फिरून जाते. आणि वयाच्या दुप्पट दिसणे, आ आजारात तर आपण बळी पडतोच पडतो, पण कुठं गेलं तर माझ्या सगळ्या पाहुण्यात मी सगळ्यात लहान असून मी सगळ्यात दुपटी तिपटीने मोठी दिसायची, सगळ्यात छोटी असून मोठी दिसायची. त्यामुळे असं वाटायचं की आपल्याला वजन कमीच करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी मनाला लावून घेतलं. आपल्या जर मनात जिद्द असली तर कोणतं पण काम होऊ शकतं. त्यामुळे अशी जिद्द ठेवायची. किती जर गोड खावं वाटलं तरी पण एक चहाची जर इच्छा झाली तर दोन घोट चहा घ्यायचं. मी आठवड्यातून एखादा कप चहा घेते, पूर्ण आठवडाभर चहा घेत नाही. आणि एखाद्या वेळी जर खूपच इच्छा झाली, एखादा सण असला तर मी पूर्ण रुटीनचे सांभाळून सांभाळून दोन तीन दिवस खायचा एन्जॉय करते आणि मी माझं परत रुटीन स्टार्ट करते. असं पूर्ण बंद पण नाही केलं आणि एवढं रे रुटीन माझं रेग्युलर पण नाही. मी ह्याच वेळेला हे खाते, फक्त मी कमी कॅलरीचं खाणं खाते. आणि ते कमी कॅलरीचं खाणं खाऊन खाऊन ताईला फीडबॅक देणं, सगळे नियम फॉलो करून माझं वजन कमी झालं. आणि तुम्ही पण करा आणि ताईला फॉलो करा, वजन कमी करा. आणि रोजच्या रोज सगळ्या सवयी खावं सगळ्यालाच वाटत असतं, व्यायामची सगळ्यालाच कंटाळा येत असतो, पण आपण आपल्या शरीरासाठी सकाळचा एक तास देणे गरजेचं आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, पण वर्कआउट केल्याशिवाय जमत नाही. नाहीतर वर्कआउटचा कंटाळा येतो आणि त्या आपण रुटीन फॉलो करायचं त्यानं काही होत नाही. सगळे नियमच फॉलो करावं लागणार आणि त्यामुळे आता छान वाटतंय. आता लहान दिसते तर कोणीतरी आपल्याला चांगलं म्हटलं ना तर अजून चांगलं वाटतं. मला माझा भाऊ म्हटला, ताई एकच नंबर दिसती, तर मला अजून थोडी माझ्या मनगटात ताकद आली. आणि तसं आपलं भविष्य घडवायसाठी आपल्या मनावर आपल्याला ताबा ठेवूनच लागन. मैदा वगैरे असं बाहेरचं कोणतं न खाता कमी कॅलरीचं खाणं खाऊन आपण आपलं वजन कमी करू शकतो. मी केलं, तुम्ही पण करा. आणि मी माझे रुटून रुटीन सुरू ठेवणार आहे. सण असला, हे असला, घरचं केलेलं थोडंफार खाऊ शकतो आपण, पण बाहेरचं आणलेलं चांगलं नसतं. ते मी पूर्णपणे बंद केलं. तुम्ही पण करा. आणि माझं रुटीन शेअर करून मी तुम्हाला जेवढं माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि तुम्ही पण वजन कमी करा. आणि thank you नीताताई. नीताताईला फॉलो करा. Thank you नीताताई.